जुनी पेन्शन निर्णयाची अंमलबजावणी करा. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांची कल्याण भवन येथे बैठक. 29 ऑगस्टला 17 लाख कर्मचारी जाणार बेमुदत संपात. याबाबत वृत्त असे की मागील बेमुदत संपाच्या पार्श्वभूमीवर माननीय मुख्यमंत्र्यांनी सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना लागू करण्याचा निर्णय घेऊन विधानसभेत आश्वासन दिले होते, तरी देखील अद्याप त्याची अंमलबजावणी झाली नाही. म्हणून राज्यातील 17 लाख कर्मचारी व शिक्षकांचे नेतृत्व करणाऱ्या समन्वय समितीची मुंबई येथे नुकत्याच झालेल्या बैठकीत 29 ऑगस्टपासून बेमुदत संपावर जाण्याचा निर्णय घेण्यात आला असून त्या पार्श्वभूमीवर आज दिनांक 16 ऑगस्ट 2024 रोजी सायंकाळी 6 वाजता धुळे शहरातील कल्याण भवन या ठिकाणी सर्व राज्य सरकारी कर्मचारी पदाधिकाऱ्यांची बैठक घेण्यात आली. याबाबत अधिक वृत्त असे की दिनांक 14 डिसेंबर 2023 रोजी विधानसभा अधिवेशनात नागपूर मुक्कामी राज्याचे मुख्यमंत्र्यांनी जुनी पेन्शन योजना सुधारित स्वरूपात देण्याचा शासनाचा निर्णय घेतला. त्याचा ढाचा निवेदनाद्वारे विधानसभा पटलावर ठेवला होता. त्यानुसार या संदर्भातची अधिसूचना व शासन निर्णय करण्याची कारवाई अपेक्षित होती, परंतु त्याबाबत शासन फारच अस्तेकदम दिसते. त्यामुळे साहजिकच राज्यभरातील कर्मचारी शिक्षक चिंतित आहेत. सदरची कारवाई लवकरात लवकर करावी, तत्पर व्हावी यासाठी कर्मचारी हे आक्रमक झाले असून दिनांक 29 ऑगस्ट 2024 पासून बेमुदत संपावर जात आहेत. सदर या संपात प्रामुख्याने राज्य शासनाने कर्मचारी व शिक्षकांच्या प्रलंबित मागण्या प्रकरणी कधीच नकारात्मक घेतलेले नाही. हे जरी खरे असले तर मात्र पेन्शन सारख्या महत्त्वपूर्ण संवेदनशील विषयाकडे जाणीवपूर्वक चालढकल करीत असल्याचं या ठिकाणी भावना राज्यभरातून दिसून येत आहेत. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रशासकीय अविरोध समजण्यासारखा होता, मात्र तदनंतर देखील शासनाने दिलेले अधिवचनाचे प्राधान्याने पालन केलेले नाही. परिणामी कर्मचाऱ्यांमध्ये असंतोष निर्माण झाला असून शासनाविरोधात मोठी नाराजी दिसून येत आहे. विधानसभेच्या निवडणुका व त्या अनुषंगाने आचारसंहिता सुरू होण्यापूर्वी दिनांक 1 नोव्हेंबर 2005 पूर्वीची जाहिरात अधिसूचनेद्वारे नियुक्त झालेल्या जिल्हा परिषद निम सरकारी कर्मचारी व शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याचा अंमलबजावणी संदर्भात संदिग्धता दिसून येत आहे. त्यामुळे त्या अनुषंगाने संबंधितांमधील अस्वस्थता व संतप्त भावना निदर्शनास येत असल्याने सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन धोरण 1 मार्च 2024 पासून पूर्वलक्षी प्रभावाने लागू करण्यासंदर्भात शासन व अधिसूचना प्रसिद्ध न करणे, सदरहू निर्णयाची अंमलबजावणी न करणे या विरोधात व केंद्राप्रमाणे ग्रॅज्युएटी द्या, 12 वर्षानंतर सेवानिवृत्ती वेतन अंशराशीकरण पुनर्स्थापना करा. चतुर्थ श्रेणी कर्मचारी सेवा भरती करा. सेवानिवृत्त झालेल्या कर्मचारी श्रेणी कर्मचाऱ्यांच्या पाल्यांना वारसा हक्काने नियुक्ती द्या. सर्व संवर्गातील रिक्त पदांसाठी 40% पदे सरळ कायमस्वरूपी भरा. विना अट अनुकंपा तत्वावर सेवा भरती करा. कंत्राटी कर्मचाऱ्यांना शासकीय सेवेत कायम करा. शिक्षण क्षेत्रातील कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्या स्वतंत्र चर्चा करून आयोजित करणे. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाचा फेरविचार करा. आरोग्य विभागातील कर्मचाऱ्यांना न्याय द्या. सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष करा. आठवा वेतन आयोगाची समिती केंद्र सरकारने जाहीर करावी. खातेनिहाय संवर्ग संघटनेच्या प्रलंबित मागण्या प्रकरणी न्याय मिळण्यासाठी कृती आराखडा तयार करावा आदी मागण्यांसंदर्भात आदी मागण्यांच्या पूर्ततेसाठी दिनांक 29 ऑगस्ट 2024 रोजी गुरुवारपासून बेमुदत संपावर जाण्यासाठी जिल्ह्यातील सरकारी, जिल्हा परिषद, निमसरकारी कर्मचारी, प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शिक्षकेतर कर्मचारी, विविध संघटनांच्या सहभागातून सहकारी, निमसरकारी कर्मचारी, शिक्षकेतर कर्मचारी संघटना समन्वय धुळे जिल्ह्याच्या वतीने, रिपीट धुळे जिल्ह्याच्या वतीने आपापल्या संवर्ग व घटक संघटनांच्या कर्मचारी शिक्षकांना बेमुदत संपावर जाण्याचे आवाहन या बैठकीतून करण्यात आले. या बैठकीत राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेचे डॉक्टर संजय पाटील, जिल्हाध्यक्ष अशोक चौधरी, दीपक पाटील, सुरेश पायकराव, सुधीर पोद्दार, सुरेश बहाडकर, राजेंद्र माडी, संदीप पाटील, दीपक रासने, राजेश घुगे, भूषण पाटील, योगेश जिरे, उदय पाठक, अविनाश पाटील, योगेश खैरनार, डॉक्टर रमण गावित, प्रशांत साळुंके, दिनेश सैंदाने, DH Desale, Pratibhatai Ghodke, Pallavi Sharma, Meena Ghuge, Pallavi Sable, Poonam Patil, Kiran Ahire Harne, Varsha Patil, राज्य सरकारी कर्मचारी कर्मचारी महासंघाचे वाल्मिक चव्हाण, मोहन कापसे, SU Tayde, माध्यमिक शिक्षक संघटनेचे संजय पवार, दिलीप पाटील, प्राथमिक शिक्षक समितीचे राजेंद्र पाटील, बापू पारधी, प्राथमिक शिक्षक समन्वय समितीचे धात्रक श्री सत्यशा, कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक संघटनेचे प्राध्यापक BA Patil, प्राध्यापक सतीश पाटील, शिक्षक भारतीचे श्री विनोद रोकडे, माध्यमिक मुख्याध्यापक संघाचे RV Patil, Uday Torwane, माध्यमिक शिक्षकेतर कर्मचारी संघटनेचे श्री ठाकूर, जिल्हा परिषद कर्मचारी महासंघाचे कल्पेश माडी, उज्ज्वल भामरे, जिल्हा परिषद कर्मचारी युनियनचे अध्यक्ष दिनेश महाले आदी या ठिकाणी उपस्थित होते.
सरकारी कर्मचारी आणि विशेषतः यावेळेस महत्त्वाचं आपल्याला जे योगदान आहे, तर ते यावेळेस महत्त्वाचे योगदान असं आहे की यावेळेस आपल्याला राज्य सरकारी कर्मचारी संघटनेचे राजपत्रित अधिकारी सुद्धा या संपामध्ये सहभागी झाले आणि तसं त्यांनी शासनाला पत्र दिलेलं आहे. तुमच्या साहेबांनी स्वतः शासनाला पत्र दिलं आहे की आम्ही 29 तारखेपासून आता आम्ही नुसतं पाहणार नाही आहोत, तर आम्ही या संपाच्या बाबतीत, या पेन्शनच्या बाबतीत आम्ही कर्मचाऱ्यांच्या बरोबर त्या दिवसापासून उतरणार आहोत. त्यामुळे आपल्याला जी शक्ती पाहिजे होती खऱ्या अर्थाने शासनाशी भांडण्यासाठी जे अधिकारांचा संघ आपल्या पुढे नुसता आपल्या पाठीमागे राहायचा, प्रत्यक्षात उतरणार नव्हता, परंतु या 29 तारखेच्या संपामध्ये मात्र राजपत्रित अधिकारी सगळे संपात उतरणार आहेत. ही पहिली मिटिंग असल्यामुळे आपण त्यांना आमंत्रित केलेले आहे. तर पुढच्या मिटिंगला ते म्हणाले आम्ही येतो, तोपर्यंत आमचं माहिती सगळी गोळा करतो आणि मग पुढच्या मिटिंगला तुमच्याकडे आम्ही अहवाल सादर करतो. दुसरं, आपल्याला बापू पारधी इथं शिक्षकांचे आहेत नेते, नेहमी आपल्याबरोबर असतात. कर्मचारी संघटनेचं आणि आपलं त्यांच्या जिव्हाळ्याचा संबंध आहे, त्याच्यामुळे ते या संपामध्ये त्यांचंही नेतृत्व फार महत्त्वाचं असतं. ते स्वतः इथं उपस्थित राहिलेले आहेत, तरी त्यांचंही मी आपल्या सगळ्यांच्या वतीने जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करूया. तर हा संप जास्तीत जास्त कशा पद्धतीने यशस्वी होईल यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करायचे, कारण यासाठी आता हे शासनाची आपली शेवटची लढाई आहे. शासनाच्या बाबतीतली ही आपली आता शेवटची लढाई या शासनाची, पुढे आपण भांडतच राहणार, पण हे सध्या जे शासन आहे या शासनाची ही शेवटची लढाई आहे. या शासनाने जे कबूल केलं आहे ते शासनाने आदेशित करावे, यासाठी सगळ्या कर्मचाऱ्यांमध्ये जो असंतोष पसरलेला आहे तो असंतोष मिटवण्यासाठी आपण सगळे 29 तारखेला संपावर उतरणार आहोत. पुढची मिटिंग आणखी होईल त्यावेळेस सगळे संघटना ज्या ज्या समाविष्ट होतील त्यांचेही पत्र आपल्याला येतील आणि त्यांना इथं आपण आमंत्रित करणार आहोत आणि त्याच्यानंतर पुढचं नियोजन कसं करायचं ते आपण त्यावेळेस ठरवणार आहोत. तर यानंतर
पक्षाच्या किंवा सत्तेच्या तो कोण आहे त्याची घेणं नाही, परत आपल्या ज्या मागण्या, ह्या मागण्या आम्हाला फुलफिल करा. आम्हाला संपर्काची काही हौस आहे का कोणाला? अरे कमाल आहे, लोकांची वाढवतात, 0 मिनिटात पगार वाढवतात, 0 मिनिटात तुमच्या पेन्शन म्हणजे सेवानिवृत्ती. अरे 3-3 4-4 आपल्या महाराष्ट्रामध्ये एक एक आमदार जवळजवळ 1.5-1.5 2-2 लाख पेन्शन घेतो. आपल्या धुळ्यातलं उदाहरण आहे, रोहिदास पाटील नावाचे आमदार आहे, त्यांची पेन्शन किती आहे? ह्या सगळ्या असे जे काही मातब्बर लोक जे आहेत ते चिटकून बसलेले होते आणि आहेत, यांची पेन्शन बंद करा ना. त्यांची पेन्शन कोणी बंद करत नाही, उलट वाढवली जाते. जे जे सरकार एनरॉन आम्ही समुद्रात बुडवू, एनरॉन आम्ही समुद्रात बुडवू जे म्हणायचे विरोधी असताना, आणि ते ज्या वेळेला सरकारमध्ये आले त्याच वेळेला सरकारमध्ये आले तर एनरॉनचा करार हा मंत्रालयात झाला नाही, एका नेत्याच्या घरी झाला. हा किती म्हणजे हा हे आहे आपल्यावरती. तर सगळ्याच लोकांना आपण सर्व मिळून जे काही पदाधिकारी आहेत त्यांनी एक आराखडा तयार करा. 22, 23, 24 कसं फिरायचं ते, कारण 29ला उद्या 19 20 आहे, 20 पासून आपला आराखडा तयार करा. काही लोक तालुक्याला जा आणि पूर्णपणे फिरून तालुक्याला जाऊन हा संप जास्तीत जास्त, कारण आपल्याला याची मुदतच मिळालेली नाहीये, आपल्याला याची मुदत मिळाली नाहीये. आपल्याला 11th our म्हणजे आयत्या वेळेला मॅटर केलाय, त्याला कारण काय, आपल्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. आणि आम्ही सैनिक आहोत संघटनेचे. सैनिक केव्हाही तयार असतो, त्याला काही वेळ लागत नाही, त्याला काही काळ लागत नाही, तो सैनिक असतो. Every day, every time, ever, त्याला सैनिक म्हणतात. त्या उक्तीप्रमाणे आपल्या संघटनेचं जे जे आंदोलन होते ते ते आंदोलन आतापर्यंत यशस्वी झाले. हे आंदोलन देखील आपण यशस्वी करूया. आपण सगळ्यांनी कामाला लागायचं आहे.
अशोक चौधरी, धुळे जिल्हा राज्य सरकारी कर्मचारी संघटनेचा जिल्हाध्यक्ष आणि समन्वय समितीचा प्रभारी निमंत्रक म्हणून सध्या कार्यरत आहे. आमच्या दिनांक 2/29 तारखेला सगळ्या शासनाच्या वतीने शासनाला आंदोलन करण्यासाठी आम्ही पुकारत नाही, परंतु शासनाने आमच्यावर जी जबाबदारी टाकली आहे, आमच्या मागण्या शासनाने मान्य करून सुद्धा त्याचे आदेश काढलेले नाहीत आणि ते आदेश शासनाने त्वरित काढावे यासाठी शासनावर दबाव टाकण्यासाठी आम्ही पुन्हा 29 तारखेपासून बेमुदत संपावर जात आहोत. यावेळेस विशेषतः म्हणजे नुसते राज्य सरकारी कर्मचारी संघटना नाही, तर त्याच्यामध्ये शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संघटना आहे आणि विशेषतः राजपत्रित अधिकारी महासंघही या संपामध्ये सहभागी होणार आहे. त्याच्यामुळे हा संप अत्यंत भव्य दिव्य होणार आहे आणि कोणत्याही परिस्थितीत शासनाला आम्हाला आदेश काढेपर्यंत आम्ही थांबणार नाही आहोत. हे शासनाला आम्ही कळकळून विनंती करतो. शासनाला आम्हाला विनंती करायची आहे की विद्युत कर्मचाऱ्यांचा त्यांनी राग अंगावर ओढून घेऊ नये आणि कर्मचाऱ्यांना विनाकारण रस्त्यावर उतरू नये. तरी अजूनही वेळ गेलेली नाही, तरी या मधल्या काळामध्ये शासनाने जर आदेश काढले तर आम्हाला त्याच्या बाबतीत दुसरं काही म्हणायचं नाही. आम्ही शासनाचे आदेश मान्य करायला तयार आहोत, पण जे मान्य केलं आहे ते शासनाने त्वरित आदेश काढावे यासाठी 29 तारखेनंतर आम्ही पुन्हा बेमुदत संपावर जात आहोत. हे फक्त आपल्याला विनंती करतो की शासनाने आमचं जे पेन्शनच्या बाबतीतलं जे सुधारित पेन्शन जे मंजूर केलेलं आहे, जे विधानसभेत त्यांनी मांडलेलं होतं, मागच्या संपाच्या वेळेस त्यांनी मान्य केलं होतं, पण त्याचा आदेश मात्र त्यांनी अजून काढलेला नाही. दुसरं 50, 58 ते 60 वर्ष वय करण्याबाबतीतही त्यांनी मान्य केलं होतं, त्याचाही आदेश काढला नाही. तिसरी मागणी आमची होती की नोकर भरती त्यांनी त्वरित सुरू करावी, त्याच्याही आदेश त्यांनी पूर्णपणे काढलेला नाही. चौथी मागणी आमची अशी होती की ज्या कर्मचाऱ्यांच्या कॉन्ट्रॅक्ट बेसवर भरलेले आहेत त्यांनाही नियमित करावं, त्याचीही मागणी त्यांनी मान्य केलेली आहे. परंतु या सगळ्या मागण्या त्यांनी मान्य करून सुद्धा त्याच्या बाबतीत अजून आजपर्यंत कुठलेही आदेश निघाले नाही आणि त्याचाच आक्रोश हा सगळ्या कर्मचाऱ्यांचा पुन्हा निर्माण झालेला आहे आणि या 29 तारखेपर्यंत शासनाने त्याची दखल घ्यावी एवढी कळकळीची विनंती आम्ही शासनाला करतो.